गेल्या 2 दिवसांपासून राज्यात पुन्हा एकदा पावसानं चांगला जोर धरलाय. मुंबई, पुण्यासह महाराष्ट्रात मान्सूननं हजेरी लावली आहे. गेल्या 12 तासांपासून पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचं दिसून येतंय. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या चक्रीय स्थितीमुळे राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळं हवामान विभागाकडून राज्यातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आले आहेत. मुंबईत गुरुवारी सकाळपासून जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळं त्याचा मुंबईच्या लोकल सेवेवरही परिणाम झालाय. तसंच कोकण आणि घाटमाथ्यावरही अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आल्यानं तिथंही सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तसंच पावसाच्या तडाख्यामुळं काही जिल्ह्यामध्ये शाळांना सुट्टीही देण्यात आली आहे. पुढचे 4 दिवस राज्यात मान्सून सक्रिय असेल असंही सांगण्यात आलंय. हवामान विभागाकडून राज्यातल्या पावसाबद्दल कोणती माहिती देण्यात आली आहे, कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट देण्यात आलाय, कुठे मुसळधार पावसाचा इशारा आहे, याचीच माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. राज्याच्या विविध भागांमध्ये चक्राकार वाऱ्यांचा परिणाम आणि सक्रिय मान्सूनमुळे पावसानं जोरदार कमबॅक केलंय. पश्चिम किनारपट्टीवर निर्माण झालेलं कमी दाबाचं क्षेत्र गुजरातहून पुढे राजस्थानकडे सरकल्याचं सांगितलं जातंय. तरीही चक्रीय वाऱ्यांचा प्रभाव कायम असल्यानं राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या 2 दिवसांपासून चांगलाच पाऊस होत असल्याचं दिसतंय. तर पूर्वेकडे पश्चिम बंगाल आणि परिसरातल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता आणखीन वाढली आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे गुजरात, महाराष्ट्रासह पश्चिम किनारपट्टी आणि पूर्व भागातही पावसाला अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मान्सूनचा प्रवास पुन्हा सुरू झाल्यानंतर गुजरात, छत्तीसगड, झारखंडसह मध्य प्रदेश, बिहारचा आणखी काही भाग, राजस्थान आणि पूर्व उत्तर प्रदेशच्या काही भागांमध्ये मान्सूननं चांगली प्रगती केली आहे. पुढच्या 2-4 दिवसांमध्ये मान्सूनची परिस्थिती आणखी सुधारणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. आता राज्यातली पावसाची स्थिती नेमकी कशी आहे ते बघूया. राज्यभरात मान्सूननं एंट्री केल्यानंतर कोकण, घाटमाथा, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहेत. तर कोकण आणि घाटमाथ्यावरती पावसाचा जोरदार सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये विजांसह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गुरुवारी हवामान विभागाकडून राज्यातल्या काही जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुणे आणि साताऱ्यामध्ये घाटमाथ्यावरती मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सोबतच पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक आणि कोल्हापूरचा घाटमाथा इथंही जोरदार पावसाच्या शक्यतेसह येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगरपासून पूर्वेकडे विदर्भापर्यंत सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. इथं विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये 19 जून रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.
मुंबईतही काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. मुंबई आणि पुण्यात रात्रीपासून पावसाच्या सरी कोसळत आहे, तर सकाळपासून पावसाचा जोर वाढल्याचं दिसून येतंय. पुणे शहरातील अनेक भागांमध्ये पाऊस कोसळत असल्यानं काही ठिकाणी पाणी साचण्याची भीती व्यक्त केली जाते. तर घाटमाथ्यावरतीही मुसळधार पाऊस सुरू असून लोणावळ्यामध्ये गेल्या 24 तासामध्ये पावसाचा कहर बघायला मिळालाय. गुरुवारी सकाळी 7 वाजता घेतलेल्या नोंदीनुसार लोणावळा शहरामध्ये गेल्या 24 तासांमध्ये 221 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मावळ तालुक्यातल्या इतर ठिकाणांपेक्षा लोणावळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस होत आहे. गेल्या वर्षी आजच्या तारखेपर्यंत 323 मिलीमीटर इतका पाऊस झाला होता, पण यावर्षी लोणावळ्यामध्ये आतापर्यंत 1166 मिलीमीटर पाऊस झालाय. लोणावळा ही पर्यटन नगरी असल्यामुळं पर्यटकांनाही सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईबद्दल बोलायचं झालं तर मुंबई शहर आणि उपनगरामध्ये बुधवार रात्रीपासून पाऊस कोसळताना दिसतोय. शहरातल्या नरिमन पॉइंट, दादर, वरळी, परळ, सायन, कुर्लासोबतच उपनगरातल्या घाटकोपर, पवई, भांडूप या परिसरांमध्ये बुधवारी मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस झालाय. पावसाचा जोर गुरुवारी सकाळपासून कायम असून दिवसभरामध्ये हा जोर वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे मुंबई शहर आणि उपनगरातल्या सकल भागांमध्ये पाणी तुंबण्याची स्थिती निर्माण झाली आहे. मुंबईसाठी आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने येलो अलर्ट अपग्रेड करत मुंबईला ऑरेंज अलर्ट दिला आहे. मुंबईमध्ये गुरुवारी 70 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबईतली लोकल सेवाही प्रभावित झाली असून पश्चिम, मध्य आणि हार्बर या तिन्ही रेल्वे मार्गांवरून लोकल 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावत आहे. पुणे आणि मुंबईमध्ये पुढचे 3 ते 4 तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबई आणि पुण्यात मान्सूनसाठी पुढचे 12 तास महत्त्वाचे असणार आहे. 19 ते 22 जून या 4 दिवसांमध्ये महाराष्ट्रात मान्सून मोठ्या प्रमाणावरती सक्रिय असेल असं भारतीय हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरतीही अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पावसाचा अंदाज घ्यायचा झाला तर कोकण विभागामध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. तर मुंबईतही जोरदार सरींसह 20 ते 22 जून दरम्यान मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. रायगड जिल्ह्यामध्ये गेल्या 2 ते 3 दिवस झालेल्या पावसामुळे 2 दिवस सतत पडणाऱ्या पावसाने जिल्ह्यातील नदी आणि नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. अंबा, कुंडलिका, पाताळगंगा या प्रमुख नद्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. पावसाचा जोर वाढत असल्याने जिल्ह्यामध्ये आपत्कालीन यंत्रणा सतर्क झाली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये आज वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा देण्यात आल्यामुळे जिल्ह्यातील शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग, रोहा, तळा, महाड, पोलादपूर या तालुक्यातील सर्व माध्यमाच्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. घाटमाथा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये 19 जूनला विजांच्या गडगडाटासह अतिमुसळधार पाऊस तर वाऱ्यांचा वेग 50 किलोमीटरपर्यंत पोहोचू शकतो. मध्य महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर, सांगली, सोलापूर या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी तर मराठवाड्यातल्या लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली, नांदेड, जालना या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस तर 19 आणि 20 जून रोजी वादळी वाऱ्यांची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातल्या अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये 30 ते 40 किलोमीटर वेगाने वादळी वारे आणि मेघगर्जनेसह 19 ते 22 जून दरम्यान पावसाचा जोर राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. नाशिक शहरामध्ये विजांच्या कडकडाटासह ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचप्रमाणे धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्येही वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीतच मुंबई आणि पुण्यामध्ये पुढच्या काही तासांमध्ये जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता असून सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. तसंच पुढच्या 4 दिवसांमध्ये राज्यभरात पावसाचा जोर कायम राहणार असून नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. राज्यातल्या मान्सूनच्या या स्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.